पर्यावरणीय शेतीला प्रोत्साहन मिळत विषमुक्त अन्न निर्मिती, पारंपरिक बियाणांचे संवर्धन, जैविक खते, औषधे, कीड व्यवस्थापन, माती व पाणी व्यवस्थापन याकरिता शासनाच्या रोजगार हमी योजनेमधून मदत मिळणे शक्य आहे. शेतकऱ्यांनी याकरिता पुढाकार घ्यावा असे आवाहन उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना प्रकाश पाटील यांनी केले आहे. आम्ही आमच्या आरोग्यासाठी संस्था यांच्या वतीने दिनांक 18 डिसेंबर रोजी किसान सभागृह कुरखेडा येथे बीजोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शन करताना प्रकाश पाटील बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आम्ही आमच्या आरोग्यासाठी संस्थेचे संयोजक डॉक्टर सतीश गोगुलवार, नैसर्गिक शेती तज्ज्ञ तथा बीज संवर्धक आसवारी पोशेट्टीवार यांच्या प्राची माहूरकर, उपविभागीय कृषी अधिकारी परांजपे, VC Erme, आम्ही आमच्या आरोग्यासाठी संस्थेचे संयोजक शुभदा देशमुख आदी उपस्थित होते. आम्ही आमच्या आरोग्यासाठी संस्था VCAD यांच्या सहकार्याने सन 2017 पासून गडचिरोली जिल्ह्यात कुरखेडा जिल्ह्यातील 9 गावात तर चंद्रपूर जिल्ह्यात ब्रह्मपुरी तालुक्यातील 9 गावातील शेतकऱ्यांसह पर्यावरणीय शेती व पारंपरिक बियाणे संवर्धन, हवामान बदलाचा परिणाम सहन करतील अशा शाश्वत शेती अशा शेती व्यवस्थापन पद्धतीचा प्रसाराकरिता काम करीत आहे. आज येथील बीजोत्सव कार्यक्रमात 18 गावातील शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या पारंपरिक व जैविक शेतीतून उत्पादित विषमुक्त अन्नधान्याची प्रदर्शनी कार्यक्रमस्थळी लावली होती. त्यापूर्वी आम्ही आमच्या आरोग्यासाठी संस्था कार्यालय ते किसान सभागृहापर्यंत वाजत गाजत दिंडी काढण्यात आली व पर्यावरणीय शेतीचा संदेश देण्यात आला.